मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे स्वीट कॉर्न भजी. त्याच्यासाठी मी आणि आता आपण ह्याला कट करून घ्यायचं आहे. असे चाकूच्या साहाय्याने हे व्यवस्थित आपल्याला कापून घ्यायचं आहे, असं हे दाणे काढून घ्यायचे. स्वीट कॉर्न आपण व्यवस्थित असे क कट करून घेतले आणि एका बाउलमध्ये काढून घेतले. तर आता त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे दीड चमच, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शक शकताय. अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे इथं, एक चम्मच भरून अद्रक लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे मी इथं. कोथिंबीर, हे बेसनचं हे ती एक वाटी घालायचं आहे आपल्याला, छोटी एक वाटी. हे तांदळाचं पीठ आहे ते अर्धी वाटी घालायचं आहे. आणि हे आपल्याला आधी हाताने मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथं आपल्याला पाण्याचा वापर करून आपण भजीला पीठ मळतो, कांदे भजीला वगैरे, तर तसं हे पीठ आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी शिंपडून शिंपडून हे करून असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे बघा, हे छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्याला वेळ असेल तर झाकून ठेवून द्यायचं आहे, नसेल वेळ तर आपण पटकन केलं तरीही चालतं आहे, ह्याला मुरायची काही गरज नाही आहे. तर आता आपण हे एक दहा मिनटानंतर मग आपण भजी तळायला घेऊया. भजी करण्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे ऑलरेडी. तर आपण आता हे एक दहा मिनटं झालेले आहेत आणि आता आपण हे भजी तळायला घेऊया. तेल गरम झाले का चेक करू शकतोय. अजून एक दोन मिनटं तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे भजी टाकून घ्यायचे आहेत. भाजलेत की मग आपल्याला ह्याला पलटून दुसऱ्या बाजूने गोल्डन फ्राय होईपर्यंत हे भजी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, भजी आपल्याला ह्याच्यापेक्षा आणखीन सोने सोनेरी करून घ्यायचं आहे. भज्यामध्ये कधीही तांदळाचं पीठ टाकलं आणि भजी अशा कलरमध्ये झाल्यानंतर हाय फ्लेमवर जर भजी भाजलेत तर एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी भजी होतात. त्याला एक दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवर पण आपल्याला भाजून घ्यायचं असते. आणि तांदळाचं पीठ कोणत्याही भज्यामध्ये घातलं तर ते भजी एकदम कुरकुरीत असे छान होतात.
तर ह्याला सोनेरी कलर आला की मग आपल्याला हे भजी काढून घ्यायचे आहेत. बघा, ह्याला परफेक्ट कलर आलेला आहे आता आणि एकदम क्रिस्पी पण झालेले आहेत. हे आत्ताच आपल्याला जाणवते. हे बघा, छान असे कलर आलेला आहे. आता ह्याला काढून घेऊया आणि मी हे सगळी भजी बनवते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आपले स्वीट कॉर्न भजी तयार झालेले आहेत. ते मी सॉसबरोबर आणि हिरवी मिरचीबरोबर मी त्याला सर्व केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती कडक झालेले आहेत. हे बघा, त्याचा आवाज एकदम क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, आणि आतपर्यंत छान मऊ असे शिजलेले आहेत. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.